ओके भाई, ओके भाई. याला मस्तपैकी ग्रुपवर टाकतो आपल्या आला बरं का.
तो माणूस आलेला.
काढून देतोय ना. बादलीने एक बादली काढली त्यात एक.
होता का तो पोरगा? हा, मग बोललो ना, तो बघून येईल आपल्याला कुठे.
तो बरोबर लोक जमा झालं तर गुरुदेव बोला.
आपण सर्वांना जय भीम, जय भीम, सर्व आले काय करे?
जय भीम, जय भीम.
आपण आताच
हं? इथं बसले का तुम्ही?
गुरुजींना आपल्याला
आता मी कुठं बसू? सरकार थोडंशा
या कपिल वस्तूची
तिकडे आहे का जागा बघा.
जा दे मरते सा तिकडे चाललो. ओके भाई, ओके भाई, ओके. हां.
आणि आपण ह्या ठिकाणी
इकडे या, इकडे.
अशी एक म्हणजे परंपरा सांगत आलेलो आहे का जे जे लोक बुद्धगयाला येऊन गेले का सिद्धार्थाने जेव्हा लहान असताना तिची आकाशवाणी भविष्यवाणी केली होती. कोणी केली होती ती भविष्यवाणी? म्हणजे माहिती आहे इतिहास आपल्याला. असित मुनीने भविष्यवाणी केली होती का हा जर संसारामध्ये रमला, सिद्धार्थ जर संसारामध्ये रमला तर तो सम्राट चक्रवर्ती राजा होईल, आणि जर तो संसारातून बाहेर पडला तो बुद्ध होईल. मग त्या वा बापाला असं वाटायचं शुद्धोधन राजाला, एकुलता एक मुलगा आहे, मग हा संसारातच कसा रममान होईल, याला बाहेरचं जगत दिसू नये म्हणून त्याची त्यांनी तरतूद करून ठेवली होती शुद्धोधन राजाने. का तो इतिहास आपण वाचलेला आहे का त्यांच्यासाठी वडिलांनी तीन महाल बनवले होते. तीन महालापैकी एक महाल होता उन्हाळ्याचा, एक होता पावसाळ्याचा आणि एक होता हिवाळा महाल. म्हणजे उन्हाळ्यामध्ये त्यांना ऊन समजूच नये अशा पद्धतीचा तो महाल बनवला होता. पावसाळ्यात पावसाळा समजू नये, हिवाळ्यामध्ये हिवाळा समजू नये, म्हणजे त्यांनी घराच्या बाहेर जाऊच नये त्याच्यासाठी ते तीन महाल बनवले होते. आणि अशी परंपरा सांगत आली होती का हे ते होते. परंतु इथं जसजसं म्हणतो का संशोधन होत जातं, नवीन नवीन गोष्टी समोर येत जातात आणि जेव्हा नवीन नवीन गोष्टी समोर येत असतात तेव्हा त्या आपण समजून घेणं गरजेचं असतं. कारण त्या परंपरा ज्या असतात त्या तकलादू असतात, त्या तुटतात, परंतु संशोधनावर हे सगळं चालू असतं. म्हणून इथं एक संशोधन जे केलेलं आहे श्रीवास्तव नावाच्या संशोधकाने, आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे का ही जी जागा आहे, कपिलवस्तू जे शाक्य राजा होते, म्हणजे शुद्धोधन राजा होते, त्यांचे जे अधिकारी होते त्या अधिकाऱ्यांची इथं व- आवास म्हणजे कॉलनी होती आणि त्या कॉलनीमध्ये ते राहत होते. आणि त्यांच्यासाठी ह्या ज्या काही गोष्टी आहे बघा, आपण बऱ्याचशा दुकानात जातो तर दुकान असे बाजूबाजूलाच असतात. तसं हे दुकान टाईप किंवा त्यांचं जे म्हणतो ना मनोरंजनाचं जे काय पार्क असतं किंवा एक बैठक, आपण जसं म्हणतो प्रत्येक सोसायटीमध्ये असतं ना एखादं क्लब हाऊस वगैरे असतो, हे त्या पद्धतीनं बनवलेलं आहे.